सोलापुरातील धोत्री गावामध्ये एका विषारी नागानं चक्क एक प्लास्टिकची पिशवी गिळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे.
आपण आजपर्यंत भटक्या गायींनी प्लॅस्टिक गिळलेलं ऐकलं असेल, प्लॅस्टिक गिळतानाचे काही व्हिडिओ देखील पाहिले असतील. मात्र सोलापुरातील धोत्री गावात एका विषारी नागानं चक्क एक प्लॅस्टिकची पिशवी गिळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. त्या सापाला ती प्लॅस्टिकची पिशवी पचवता आली नाही आणि ती पिशवी सापाच्या गुदद्वाराच्या तोंडाजवळ अडकली असल्याचं सर्पमित्र नागेश बिराजदार, अजित बिराजदार आणि मल्लिकार्जुन हिरोळे यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी ती पिशवी अलगदपणे बाहेर ओढून सापाची त्या त्रासातून मुक्तता केली. सापानं प्लॅस्टिक पिशवी का गिळली असावी? साप प्लॅस्टिक खातो का? सापांना प्लॅस्टिक पचतं का? असे अनेक प्रश्न या घटनेमुळं उभे राहिले आहेत. सापानं प्लॅस्टिक पिशवी गिळल्याची सोलापुरातील बहुतेक ही पहिलीच घटना असावी. पण विषारी नाग जातीच्या या मांसाहारी सापानं प्लॅस्टिक पिशवी का गिळली असेल असा प्रश्न आमच्यासोबत तुम्हालाही पडलाच असेल. सापानं गिळलेली पिशवी प्लॅस्टिकची असल्यानं सापाला ती पचवता आली नाही. त्यात ती गुदद्वाराच्या तोंडाशी अडकल्यानं या सापाची हालचाल मंदावली होती. त्यामुळं काही दिवसातच या सापाचा मृत्यू झाला असता. मात्र सर्पमित्रांनी प्लॅस्टिक पिशवी काढली आणि त्याचा जीव वाचवला. ही संपूर्ण घटना जेवढी थरारक आहे त्यापेक्षाही जास्त मानवाकडून केला जाणारा प्लॅस्टिकचा अतिवापर आणि बेजबाबदारी अधोरेखित करणारी आहे हे लक्षात घ्यायला हवं. आपल्यापैकी अनेकजण ऑनलाईन वस्तू मागवतात, त्यात खाण्यापिण्याचे पदार्थ प्लॅस्टिक पिशवीनं रॅप केले जातात. आपण पदार्थ काढून घेतो आणि पिशव्या रस्त्यावर टाकतो. त्या पिशव्यांना खाद्यपदार्थाचा वास तसाच राहतो आणि त्या वासामुळं जनावरं पिशव्या खातात. अशाच पद्धतीनं प्लॅस्टिक बॉटल आणि त्याची झाकणं आपण उघड्यावर फेकतो, ज्यामध्ये अडकून अनेक मुके जीव नाहक मरतात. हे थांबायला हवं, तरच आपण निसर्गाचा समतोल राखण्यात यशस्वी होऊ शकतो. साप हा पूर्णतः मांसाहारी प्राणी आहे. प्लॅस्टिक हे त्याचं खाद्य नाही, परंतु त्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये मांस, मटण किंवा अंड्याचा वास असल्याकारणामुळं त्या नागसापानं ही प्लॅस्टिकची पिशवी गिळली असेल, अशी माहिती ज्येष्ठ शास्त्रज्ञ तथा सर्प अभ्यासक वरदगिरी यांनी दिली. सापानं प्लॅस्टिक गिळल्याच्या अनेक बातम्या आणि व्हिडिओ व्हायरल झाले आहेत, ज्यामध्ये सापांनी प्लॅस्टिकच्या बाटल्या, पिशव्या आणि पाईप्स गिळल्याचं दिसून येतं.
या घटनांमुळं प्राण्यांवर प्लॅस्टिक प्रदूषणाचा होणारा घातक परिणाम उघड झाला आहे. यामुळं अनेक वन्यजीवांचा जीव धोक्यात आला आहे, तर काही वन्यजीवांना आपले प्राणही गमवावे लागल्याच्या घटना घडलेल्या आहेत. हे सर्व टाळायचं असेल तर प्लॅस्टिकचा वापर टाळला पाहिजे आणि प्लॅस्टिकच्या वस्तूंची योग्य पद्धतीनं विल्हेवाट लावली गेली पाहिजे, असं मत वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन असोसिएशन सोलापूरचे अध्यक्ष अजित चव्हाण यांनी व्यक्त केली. प्लॅस्टिकमुळं पर्यावरणाला किती मोठं नुकसान पोहोचतं हे अनेकदा आपण वाचत आलोय, पाहत आलोय. आपण सर्रास प्लॅस्टिकच्या पिशव्या, बाटल्या रस्त्याच्या कडेला फेकतो, समुद्रात, नद्या नाल्यांमध्ये फेकून देतो. प्लॅस्टिकचं विघटन व्हायला हजारो वर्षे लागतात. तेव्हा हे प्लॅस्टिक हळूहळू पर्यावरण आणि इथं राहणाऱ्या अनेक प्राणी पक्ष्यांच्या ऱ्हासाचं कारण ठरत चाललं आहे. तेव्हा आपल्यापैकी प्रत्येकानं प्लॅस्टिकचा वापर कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या या चांगल्या सवयीमुळं काही प्रमाणात का होईना पर्यावरणाचं मोठं नुकसान टळू शकतं, असं मत वाईल्ड लाईफ कॉन्झर्वेशन असोसिएशन सोलापूरचे सचिव संतोष धाकपाडे यांनी व्यक्त केलं.